Audio Jungle. Audio Jungle.
जिल्हा न्यायालयाच्या कोनशिलेचे अनावरण सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांनी केले. जिल्हा व सत्र न्यायालयाच्या नवीन इमारतीचे भूमिपूजन. जिल्हा व सत्र न्यायालयाच्या नवीन इमारतीचे भूमिपूजन सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते आज चोवीस ऑगस्टला सकाळी करण्यात आले. त्यांनी जिल्हा न्यायालयाच्या आवारात कोनशिलेचे अनावरण केले. यावेळी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती प्रसन्न वराळे, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय, नागपूर खंडपीठाचे मुख्य प्रशासकीय न्यायमूर्ती नितीन सांबरे, औरंगाबाद मुख्य प्रशासकीय न्यायमूर्ती रवींद्र घुगे, न्यायमूर्ती विनय जोशी, न्यायमूर्ती उर्मिला जोशी फलके, न्यायमूर्ती अविनाश घारोटे, न्यायमूर्ती अनिल किलोर, न्यायमूर्ती श्री सूर्यवंशी, न्यायमूर्ती श्री खोब्रागडे, जिल्हा व सत्र न्यायाधीश स्वप्नील खटी, वकील संघाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट विजय सावळे यांच्यासह वकील मंडळी उपस्थित होते. कार्यक्रमापूर्वी न्यायमूर्ती श्री गवई यांना पोलीस दलातर्फे मानवंदना देण्यात आली. दरम्यान या कार्यक्रमास उपस्थित राहण्यासाठी सकाळी देऊळगाव राजा येथून बुलढाण्याकडे निघालेल्या देऊळगाव राजा येथील न्यायाधीश शैलेश कंठे यांचे हृदयविकाराने निधन झाले. त्यामुळे सहकार विद्या मंदिर येथे आयोजित कायदेविषयक मार्गदर्शन कार्यक्रम रद्द करण्यात आला व न्यायाधीश श्री खटी यांनी शोकसंवेदना व्यक्त केल्या. न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांनी श्री कंठे यांच्या निधनाची माहिती दिली. त्यानंतर न्यायमूर्ती श्री गवई यांनी शोकभावना व्यक्त केल्या. उपस्थितांनी दोन मिनिटे मौन पाळून श्री कंठे यांना श्रद्धांजली वाहिली.
Lost a judge and a member of our judicial fraternity today in the morning, whom I met today in the morning at around eight thirty, had breakfast with him.
परंतु काळाने घात केला आणि कर्तव्यदक्ष अधिकारी शैलेश उत्तमराव कंठे हे आपल्या कर्तव्यावर असताना काळाने त्यांच्यावरती झडप घातली. आदरणीय मुख्य न्यायाधीशांनी सांगितल्याप्रमाणे सकाळी ते ड्युटीवरती होते. चीफ साहेबांसोबत ते लियाझन ऑफिसर म्हणून देऊळगाव राजावरून बुलढाण्याला येत असताना चिखलीजवळ त्यांना मॅसिव्ह हार्ट अटॅक आला आणि हॉस्पिटलमध्ये जाण्याच्या अगोदरच काळाने घात केला.
थोड्या वेळापूर्वी आपण सर्वांच्या उपस्थितीत नवीन इमारतीचं भूमिपूजन, त्याचप्रमाणे कोनशिला समारंभ झालेला आहे. लवकरात लवकर बिल्डिंगचं काम सुरू होईल. या दुःखद प्रसंगी आपण शैलेश उत्तमराव कंटे, जे देऊळगाव येथे जे एम एफ सी होते, मूळचे ते मिरज बारचे आहेत, त्यांच्या कुटुंबावरती जो आघात झालेला आहे त्याचं शब्दात वर्णन करण्या येण्यासारखं नाही. त्यांच्या पत्नी त्यांच्यासोबत होत्या गाडीमध्ये ज्यावेळेला ही दुर्दैवी घटना घडली. दोन लहान मुलं आहेत, एक दहावी पास झालेला आहे आणि दुसरी मुलगी दहावीमध्ये शिकत आहे. या प्रसंगी आपण सर्वजण शैलेश उत्तमराव कंटे यांच्या प्रती संवेदना व्यक्त करू. त्यांच्या स्मरणार्थ आपण दोन मिनिटं शांतता करू. त्याचप्रमाणे प्रार्थना करू की त्यांच्या कुटुंबियावरती जे संकट आलेलं आहे त्या संकटाचा सामना करण्याची दैव त्यांना शक्ती देवो.